नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज आपला विषय आहे की कोणतीही गोष्ट आहे ना जास्त ताणून धरायची नाही. मग ते भांडण असो किंवा चर्चासत्र असो किंवा काही जीवनामध्ये काहीही चालूच असतं, भांडण वगैरे हे विषय याचे त्याचे हे चालूच असतं गोंधळ. मग आपण कोणतीही गोष्ट ताणून धरली की त्याचं काय होतं, तो थोडासा वाईट परिणाम होतो. म्हणजे होतं काय, एखाद्या गोष्टीचं थोडंसं भांडण झालं तर भांडण नट्टा सगळीकडेच असतं, असं काही नाही, कुठंतरी थोडंसं कधीतरी होतंच भांडण हे. मग ते आपण ती गोष्ट आहे ना कोणतीही ताणून धरली ना की ती वाढत जाते, कमी तर काय होतच नाही. हं? मग ती विषयाने विषय आहे ना वाढतच जातो. मग आपल्याला तो विषयाने विषय वाढवायचा नाही, कारण का की त्याने होतं काय, त्याने वाईट परिणाम होतो, आपल्याला त्रास होतो, आपल्या शरीरावर त्रास होतो आणि आपल्या डोक्याला पण त्रास होतो, आपलं मन अस्वस्थ होतं. म्हणजे काहीतरी विपरीत परिणाम होतोच. कोणत्याही वाईट गोष्टीने वाईटच गोष्टी घडत असतात. आता बघा, थोडंसं भांडण वगैरे कोणाकडे झालं तर थोडीशी चर्चासत्र झाली, जिथल्या तिथं कोणतीही गोष्ट मिटवून द्यायची. आता मी तुम्हाला छोटंसं एक उदाहरण सांगते. समजा आता आपण कामाला चाललो, एक टिफिन भरलाय, टिफिनमध्ये तुमची नावडती भाजी आहे, पण आता कामाला जायचं, पण घेतली ती भाजी आ तुम्ही टिफिनमध्ये, आणि नंतरनी मग तुम्हाला ते समोर तुमच्या आवडीची भाजी आली, आ तुम्हाला आवडती ती भाजी भाजी पाहिजे. मग ती ती पहिलाच टिफिन भरलं होतं, मग ती आवडीची भाजी भरायला त्याच्यामध्ये जागाच नाही आहे शिल्लक, आहे की नाही? त्यामुळं ते वाईटच तुम्हाला म्हणजे असं मग घेऊन जावं लागेल. त्यामुळं कसं आहे, असं म्हणजे सांगण्याचा उद्देश काय आहे, जर आपल्या डोक्यामध्ये जर वाईट जर आपले विचार जर ठेवले आपण त्या भांडणाचेच, म्हणजे असं चर्चासत्र वाईट जर डोक्यामध्ये ठेवलं तर मग एखादी समोर तुम्हाला पुढं चालून चान्स एखादा चांगला विषय आला, चांगली गोष्ट आली, आनंदाची, तुमच्या मनासारखं काय असलं तर पहिलेच ते निगेटिव्ह विचार डोक्यात असणार, मग ते चांगले विचार बसणार नाहीत पटकन डोक्यामध्ये. हं? त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, वाईट विचारांना जास्त जागाच द्यायची नाही. हं? जिथल्या तिथंच कोणताही विषय सोडून द्यायचा. आणि होतं काय, असं कोणतीही गोष्ट ताणल्या गेली ना आ, की रब्बर तुटला की दोन्ही साईडला लागते, ह्या हाताला पण लागते, ह्या हाताला, म्हणजे दोन्ही साईडला. म्हणजे कोणतंही आपण बा विषय वाढवला की विपरीत परिणाम हा दोन्ही साईडला होतो, त्रास हा दोन्ही साईडला होतो, इकडच्यांना बी त्रास होतो, तिकडच्यांना बी. मग ते फॅमिलीतले भांडणं असो किंवा बाहेरची भा भांडणं असो, त्रास हा दोघांनाही होतो.
त्यामुळं आहे ना, कोणतीही गोष्ट जिथल्या तिथं सोडून द्यायची. ते आपल्यासाठीही चांगलं आहे आणि दुसऱ्यांसाठीही चांगलं आहे. नवरा बायकोची भांडणं असो, फॅमिलीची असो किंवा इतरांची, मग घरातली घरात फॅमिलीत तर लगेचच मिटवून टाकायची आणि बाहेर तर अजिबात चर्चासत्र वाढवायचेच नाही. कलियुग बे बेकार आहे आणि आपण कोणापेक्षा मी जास्त भांडणार आहे, तू जास्त भांडणार आहे, या भानगडीत पडायचं नाही. त्यात वेळ जातो. आपलं मागं मी व्हिडिओ टाकलेला आहे बघा, आपली ऊर्जा, वेळ, सगळं पैसा वगैरे सगळं वायाला जात असतं. त्यामुळं अशा गोष्टींकडे जास्त आपण लक्ष द्यायचं नाही आणि कोणतीही गोष्ट जागेवर सोडून द्यायची, विषय सोडून द्यायचा. आत्ता झालं ना कोणतंही चर्चासत्र, आत्ता झालं ना, बस स्टॉप तिथंच. परत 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 रिपीट तेच करत बसायचं. त्यांनी काय आपल्याला फायदा होतो का? काही फायदा होत नाही. फक्त थोडंसं ऐकण्याला आपल्याला जरा हे वाटतं, आ चला आपण चर्चासत्र काढून वाढवत बसलो. त्यांनी काय फायदा तर काय, पैसे येत नाहीत, काय ऊर्जा मिळत नाही, काय नाही, उलट ऊर्जा जाते आपल्या शरीरातली. त्यामुळं आहे ना, जिथल्या तिथं विषय सोडून द्यायचा. म्हणजे कसं नवनवीन कल्पना आपल्या डोक्यामध्ये सतत येत राहतात. चांगल्या विचारांना वाईट विचार पटकन बाहेर गेले की चांगले विचारही डोक्यामध्ये यायला आपल्याला जागा शिल्लक राहते. हां, बस. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मी नारायण लिहित जा, व्हिडिओला लाईक करत जा. हां, असे चांगले चांगले विचार मी तुम्हाला सांगत जाईल आणि आवडत असलं तर लाईक करत जा. नमस्कार.